म्हणजे डोंगरामध्ये बंगलोज वगैरे दिसतात, काहीच दिसत नाही आता. सो हीच खासियत आहे आणि म्हणूनच लोक इथे गर्दी करतात पावसात ना.
Finally
finally या व्ह्यू साठी गुड इव्हिनिंग. इव्हिनिंगच होईल आता असं वाटतंय.
good evening, good morning समजून चाललो आम्ही.
सकाळी सहा वाजता निघणार होतो, निघता निघता दुपारचे अडीच वाजून गेलेत आणि निघे निघेपर्यंत असं वाटतंय इव्हिनिंग होईल असो. पण आजचं मेन अट्रॅक्शन हे हा नाही आहे, ही आहे. सो सिद्ध्यानी नवीन गाडी घेतली आहे, tata punch, ते पण I C N G. आणि आपण पाच जण आहोत आज. हे बघा, पंच मोठी दिसते रे. हा सिद्ध्या, मोठी दिसते.
हा हो, मोठी दिसते.
कितीला पडली आपल्याला?
सव्वा नऊ.
सव्वा नऊला ना? आणि सी एन जी आहे ना?
C N G.
अच्छा, सी एन जी असून सुद्धा आहे ना. हे बघा, आत्ताच दाखवून ठेवतो तुम्हाला. एवढे आपलं लगेज गेलंय, एवढं लगेज गेलंय.
पाय पण घेऊन ठेवलंय.
अं, याच्या खाली बाटल्या आहे, दोन बाटले आहेत छोटे. सो ॲव्हरेज वगैरेचा आपण बघूया, अजून टाकी फुल नाही केली आहे. निघूया आता. आणि पहिला फीचर रिव्हर्स कॅमेरा आहे आणि इथे स्वामींचा फोटो पण आहे. चला गणपती बाप्पा चला निघालोय.
मोरया. चला, सकाळ झाले.
सकाळी झाले, सकाळी सहा वाजता निघणार होतो. टाइम बघा, दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटं.
तरी पण आता सहा वाजलेत.
निघे निघेपर्यंत एवढा लेट केलाय की दुपारचं जेवण वडापाव सी एन जी भरता भरता खातायत. सात किलो बसले, सात किलो पाचशे सत्तावीस रुपयाचं सी एन जी बसलंय. खूप वर्षानंतर आज सी एन जी गाडीतून पिकनिक आहे ना, आफ्टर सो मेनी इयर्स. काय बोलतो, स्वतःच्या गाडीतून चाललोय, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना? चला निघालोय. आणि आपला C N G expert, C N G गाडी जास्तीत जास्त चालवलेला माणूस आहे I हा C N G, V
C N G man, I C N G. हा, I C.
सिद्ध्या,
C N G.
हा,
ही काच कशी ऍडजस्ट करायची?
ते फिरव या साईडला, ते जे नॉब आहे ना, या साईडला फिरव.
अच्छा, नवीन नवीन असलं की असं होतं जरा संभ संभ
ते ते बघ, ते वरचं हे आहे ना.
अच्छा, ठीक आहे, झालं.
हा, आता ऍडजस्ट कर. पुढे मागे आणि लेफ्ट राईट आहे.
ओके सिद्ध्या, मागे बसून कसं वाटतंय?
हा, खूप मस्त वाटतंय.
ऐस पैस.
आईस स्पेस आहे थोडंसं.
आज तुझीच गाडी, तूच रिव्ह्यू कर.
हा, करेन.
हा.
करेन ना?
करेन ना.
Open my eyes, I slept through the day. Slept through the day, feeling uneasy, I push it away. Push it away. Last night was fun, don't feel like today. Feel like today, let's do it again, let's go on a date.
गाडी नऊशे तेवीस किलोमीटर चालली आहे, म्हणजे आता दोन तीन किलोमीटर तर मेसीनीच चालवली. नऊशे वीस होती मगाशी. आता टेस्ट ड्राईव्ह आणि गाडीचे सगळे फीचर मेसे यूज करून बघणार आहे. सिद्धेशला आलाय टेन्शन.
टेस्टर टेस्टर
त्यानंतर अप्रुव्हल अप्रुव्हल मिळेल गाडी कशी आहे ती.
Quality check.
Cause tonight I'm gonna take you out and live the dream that we've been talking about. So we can dine and spend up all our notes.
वाशीचा toll नाका आलाय आणि पहिल्यांदाच गाडी आता वाशीचा टोल नाका क्रॉस करणार आहे आयुष्यात पहिल्यांदा गाडीच्या.
हम्म.
सिद्धेशचे एक्सप्रेशन सगळे नोट डाऊन करतोय.
हम्म.
आता जशी जसे हायवेला लागेल गाडी तसे एक्सप्रेशन आपण अजून नोट करूया, कारण की ड्रायव्हर मेसी
तुझं आश्चर्य आ- आश्चर्याचे आता एक्सप्रेशन येतील हळूहळू, त्याचे डोळे असे हळूहळू मोठे होतील.
आतापर्यंत. हो
बीप बीप चेक करायचे आपल्याला.
आ, मेस्सी हळू.
बीप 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 चेक करायचे.
हा, आणि हा वाशीचा टोल नाका आलाय. मध्ये आपण सिग्नलवरनं स्वामींसाठी एक छोटासा चाफ्याचा हार घेतलाय, खूप भारी आहे. हे बघा,
पुरस्कृत किरण गोरुले.
पुरस्कृत किरण गोरुले. वाशीचा टोल नाका क्रॉस केलाय आणि आता सानपाडा आलाय आणि समोरच मंदारचं ऑफिस पण आहे. मंदार इथेच येतो ऑफिसला. एवढ्या लांब कसं जमतं मंदार?
काय करू आता, यावं लागतं आम्हाला, मजबुरी भाई.
मजबुरी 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 मजबुरी.
मजबुरी,
पोटपुरी का नाम मंदार.
पोटा पाण्याचा प्रश्न आहे, पोटा पाण्याचा.
मजबुरी का नाम मंदार. आणि ही इथे मंदारची बिल्डिंग आहे, म्हणजे मंदारची नाही, ऑफिसची बिल्डिंग आहे. आणि त्याच्या मागे वॉटरफॉल पण आहे बघा, तो फेमस वॉटरफॉल आहे.
Might be the gin that's gone to my head. Gone to my head, feeling so busy, don't want this to end. Want this to end. Live in the moment, I just wanna dance. Just wanna dance.
Nine sixty two kilometre आणि आपण
Pull up my car, swipe it again.
पाणी थांबायचं घेऊन
आलोय हायवेच्या इथे. आता इथून एक्सप्रेस हायवे चालू होणार आहे. अं, इथे थांबूया, पाणी घेऊया.
आता कसं फर्स्ट लेनला राहू दे.
ठीक आहे, चालेल. हा काय पाणी पण पियाला देत नाही यार, का फालतूगिरी आहे. सो कळंबोली क्रॉस करतोय आणि जवळपास दोन तास लागलेच, जवळपास काय लागलेच. Four twenty eight, so four twenty eight झालेत, म्हणजे दोन तास पनवेलला यायला लागलेत ट्रॅफिकमधून. आता इथून सुसाट. ही गाडी पहिल्यांदा परत एकदा एक्सप्रेस वेला पण चढते. सिद्धेशसाठी हा ब्लॉग महत्वाचा असणार आहे, आठवण असणार आहे, कारण ऑलरेडी तिथे काटा सत्तरला टेकून आलेला आहे.
महत्वाचा असणार आहे. आठवण.
मेसीवर कॉन्फिडन्स आहे आमचा.
ऐसे
हा.
किती?
किती ऐंशी शंभर तर आता.
हा, ते शंभरची स्पीड लिमिट आहे, शंभर पर्यंत आपण जाऊ शकतो.
तुम्ही कॅमेरा कुठे ते दाखवा फक्त आम्हाला.
हे बघ तिकडे बघ,
कॅमेरा मी सांगतो.
I wanna celebrate and have some fun tonight. I wanna show you all the lavish things in life. So raise a toast for all the good times.
सिद्धेशनी जेव्हा मेसेची नवीन गाडी आणलेली तेव्हा पहिल्यांदा सिलिंगला तू चालवलेलीस माहितीये का गाडी.
हा हो, माहिती आहे माहिती आहे.
आणि आज सिद्धेशची नवीन गाडी आहे तेव्हा मेसे जुना ड्रायव्हर झाला आता
पहिल्यांदा घेऊन आलोय मुंबई पुणे.
आणि मेसे पहिल्यांदा चालवत आहे. कोइन्सिडेंट.
बदला घेतोय काय? बदला.
नाही, तेव्हा एकशे चाळीस घेतलेलीस ना?
आता थांब बघतो. आता बघतो, हा, हा. काय ना, हा? आता दाखवतो.
बरं, सिद्ध्या जो आहे ना तो खूप जुना ड्रायव्हर आहे, म्हणून त्याला आज आम्ही आराम दिलाय.
कॉलेज पासूनचा.
पिकलेलं पान आहे, पिकलेलं पान आहे, पिकलेलं पान आहे.
कॉलेज पासून पिकले.
हे नव्हतं सांगायचं, हे नव्हतं सांगायचं.
ड्रायव्हिंग मध्ये, ड्रायव्हिंग मध्ये,
हा नाही, पण खरंच अं, सिद्धेश खूप अगोदरपासून गाडी चालवतो.
ड्रायव्हिंग मध्ये रे.
सिद्धेश नंतर मेसे शिकला आणि मेसे नंतर मेसे नंतर मी शिकलो आणि किरण पण शिकलाय, मंदार पण शिकलाय, पण ते कच्चा लिंबू आहेत.
आधीपासून भाडी मारतो. पण अजून नौके नौकेच.
म्हणजे हा, इमर्जन्सी मध्ये ते पण चालवू शकतात, म्हणजे सगळे ड्रायव्हर आहेत. हो हा.
सगळे झोपले असतील.
फक्त पकडून बसायचं गाडीत.
<laughs> हे असे कॅमेरेज दर शंभर दीडशे मीटरवर दिसतात.
पाऊस लागलाय. यार, शंभर माहितच नाही पडत. मला वाटलं साठ सत्तर ला चाललोय.
अं, आणि शंभरची स्पीड नॉर्मल.
हॅलो, कॅमेरा दिसला की लक्ष जातं स्पीड किती आहे.
हा तेच, नाही तर ऑन अन ॲव्हरेज आपण नव्वद शंभरच्या स्पीडला आरामात जातो.
हा बोल ना, काय झालं?
जर तुम्ही एक्सप्रेसवेने येताय ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला आता पावसाळ्याच्या टायमामध्ये ना मधल्या लेननीच चालवायची गाडी. कारण काय होतं माहितीये का, राईट साईडला आहे ना बाहेरची जी लेन आहे त्या लेनला आहे ना कोपऱ्यामध्ये कधी कधी पाणी असतं, सो तिथे बॅलन्स जाऊ शकतो, कारण स्पीडमध्ये असते गाडी आणि अचानक जर पाण्यात गेली ना तर थोडा बॅलन्स जाऊ शकतो. सो बेटर आहे की जर खाली रोड असेल तर तुम्ही फक्त ओव्हरटेकसाठी ती लेन वापरा, नाहीतर मधल्या लेनमधनंच गाडी चालवा.
नाईन नाईन्टी एट आणि आत्ता आपण पोचलोय टोल नाक्याच्या थोडंसं पुढे खालापूर.
CNG कुठे आहे?
आणि इथे सी एन जी भरायचं आपल्याला.
इंडियन ऑइल मध्ये कुठे असतं
सी एन जी इथे कुठे आहे?
ते आपल्याला शोधायचं आहे.
सी एन जी नाही इथे, पुढे आहे, पुढे पुढच्या प- पुढच्या पेट्रोल पंपवर आहे.
अरे इथे नाही भाई, पुढच्या आहे सीएनजी.
मग इथे आपण युटर्न घेऊ.
आ, इथे हा फूड कोर्ट आहे, तिकडे तुम्ही जाऊ शकता. क्लीन वॉशरूम वगैरे आहेत आणि खायला पण मिळतं तिथे, बऱ्यापैकी ऑप्शन्स असतात. सो आता इथे आपण नाही जात आहे, आपण पुढच्या जो
जसे की
इथे खड्डे आहेत.
पेट्रोल पंपला आहे ना तिथे जाऊया.
युटर्न मारू ना.
हा युटर्न मार, पण नीट तिकडे खड्डा बघ. निघालोय परत एकदा, कारण की सी एन जीला बरीच लाईन होती. सो आपली tata punch जी गाडी आहे अजून किती ॲव्हरेज देते बघूया, नाही तर पेट्रोल भरूया.
झुप झुप झुप.
लाईन नाही लावायची कारण आता ऑलरेडी लेट झालाय, पाच वाजले आहेत आणि आता इथून घाट चालू होईल. सो इथून आता आपली जी स्पीड लिमिट आहे ती साठची आहे, हे एक रुपया लक्षात असू द्या.
आता सध्या ऐंशी आहे, थोडं मी पुढे गेल्यावर करतो.
हा इथे कॅ- पहिला कॅमेरा इथेच आहे, हा बघ समोर.
कुठे
पेट पहिली पन्नास होती, आता साठ केले.
मग हे का हे का एवढे फास्ट जात आहे?
ते येडे आहेत, तुला काय, तुला जायचं तर जाऊ शकतो.
तुला काय आहे? हा जाणार.
हा बघ
चलायला हा भरेल, चलायला हा माणूस भरेल.
चला मी
सीधा, तुला चालवायची का गाडी?
नाही नाही, चालू होते सध्या तरी चालू होते.
अचानक
अचानक मला काय वाटतं, मला गाडी चालवावीशी वाटते.
बघूया, तिकीट आलं तिकीट आलं तर बघू.
हा. आता आहे ना, हे बघा, थोडंसंच आपण घाट चढलो ना की इथे आता जो नवीन प्रोजेक्ट बनतोय ना त्याचं काम सुरू आहे. सो इथे टनल्स रेडी आहेत. तर आता थोड्या दिवसानंतर जेव्हा हा प्रोजेक्ट चालू होईल तेव्हा आपल्याला या टनल्समधून जायचं आहे. जर तुम्हाला बायपास करायचं असेल lonavala तर, नाहीतर मग आपण इथून सरळ जे आता रूटनी चाललोय ना त्या रूटनी जाणार आहोत. सो इथे या साईडला हे जे ब्रिज दिसत आहेत ना, हे हे ब्रिज आहेत ना इथे, तर ते टनल्समध्ये जातात दोन. ते टनल इथून नॉर्मल डोळ्यांनी दिसतील. हे बघा, हे टनल्स आहेत. सो हे झालं तर तुमचं वीस ते पंचवीस मिनिटं वाचतील. मिसिंग लिंक प्रोजेक्ट बोलतात याला. सो हा इथून डायरेक्ट आपण राईट मारून त्या टनल्समधून या डोंगरांच्या आतमधून आपण lonavala बायपास करणार. आता तर नॉर्मल रोडनी चाललोय.
हा वर जुना हायवे आणि लोक इथे फोटोज वगैरे काढतात. या साईडला पूर्ण तुम्हाला खोपोली दिसतं. Nusta फॉग, नुसता फॉग. हे समोर डोंगर वगैरे आहेत पण ते काहीच नाही दिसत आहे. इथे पण बघा, खूप भारी वाटतंय.
वर जास्त असणार वरच्या जुन्या हायवेला.
हा, वर इथे जुना हायवे आहे, तिथे तर पूर्ण मला वाटतं धुकंच असेल. lonavala तर पूर्ण धुक्यामध्ये हरवलेलं आहे, काहीच नाही दिसत आहे. इथे समोर पण आहे ना, म्हणजे डोंगरामध्ये बंगलोज वगैरे दिसतात, काहीच दिसत नाहीये आता. सो हीच खासियत आहे lonavala ची आणि म्हणूनच लोक इथे गर्दी करतात पावसात ना. lonavala त आपण खाली नाही गेलोय, आपण सरळ चाललोय.
Lonavala क्रॉस केलाय आणि आता सिंहगड इन्स्टिट्यूटच्या इथे आपण येतोय. जर मगाशी जे प्रोजेक्टबद्दल मी बोललो ना, तर प्रोजेक्ट जो आहे तो तुम्हाला इथे डायरेक्ट सोडेल. सो याच्या पुढे ना एक टनलमधून रस्ता बाहेर येतो, तो मी तुम्हाला दाखवतो. सो आता आपण टुवर्ड्स पुण्याच्या दिशेने चाललोय. जर तुम्ही गुगल मॅप लोकेशन लावली ना तर तुम्हाला हा रस्ता पण त्याच्यामध्ये दिसतो. हा, इथून खालून अंडरग्राऊंड तो रस्ता आहे जो इथून ह्याच्या खालून बाहेर येणार आहे. सो आता इथून लेफ्टने आपण चाललोय ना, तर याच्या खालीच तो रस्ता आहे. सो जे टनल आहे ना ते इथे खाली ओपन होते. सो हे बघा इथे हा दिसतोय खाली या बाजूने, किरण दाखव रे.
अच्छा, हा बायपास जो जातोय तो इकडे जाणार का?
हा, ती टनल मधनं तो बाहेर येणार.
हो अल्ला, सही आहे मग, भरपूर भाव पुढे आले.
म्हणजे lonavala चा पूर्ण ट्रॅफिक स्कीम.
हा ना, सही सही.
आता हा एक शॉर्टकट होता तो आपण मारलाय आणि इथून आता आपण जुन्या रस्त्याला कनेक्ट होणार आहे. म्हणजे ॲक्च्युली कामशेतवरनं pawna lakeला जाणारा जो रस्ता आहे ना त्याला आपण कनेक्ट होतो. तसं तर गुगल मॅपवर हा रस्ता दाखवतात. सो इथून युटर्न मारायचा, या साईडला गेलं तर कामशेत, इथून गेलो तर pawna lake. आता इथून अगदी वीस पंचवीस मिनिटात येईल. सो सहा वाजलेत, सहा वाजून गेलेत आणि पोचू आता तसं तर. पाऊस पण आहे येऊन जाऊन. सो इथे ॲक्च्युली सी एन जी नाही मिळालं म्हणून पेट्रोल भरून घेतोय सेफर साईडसाठी. सो रिटर्न जाताना आपण सी एन जी भरू. अडीच वाजता निघालेलो आणि आत्ता पोहोचलोय पावनाच्या जवळ, पावना नगरच्या जवळ आहे. आणि इथे जोगेश्वरी मिसळमध्ये ही आपली गाडी आहे आणि इथे थांबलोय, जरा चहा ब्रेक घेतला. ॲक्च्युली ट्रॅफिक लागेल म्हणून आपण थांबलो नव्हतो, कारण उजेडामध्ये आपल्याला पोहोचायचं होतं. सो ऑलमोस्ट आता पोहोचलेलोच आहे तसं तर, पण म्हटलं की एक चहा तर झालीच पाहिजे. सो चहा आणि इथली स्पेशल मटकी भेळ घेतोय. चला, मटकी भेळ आलेली आहे, ही क्वांटिटी आहे आणि मला वाटतं सत्तर रुपयाची भेळ आहे. सो फोटो काढणं चालू आहे. हा कोरा चहावाला लेमन टी आणि आम्ही साधी साधी चहा.
अरे गरम आहे त्याला.
मटकी गरम आहे.
संपला तुझा.
मेसे बघावं त्या मोबाईलमध्ये काय असतं तुझं
हा, थोडं ऑफिसचं काम चालू आहे.
सॅटर्डेला काय पकवतो?
ऑफिसचं काम करताना तो मध्ये हसतो पण.
<laughs>
अचानक असतो, अचानक असतो, अचानक असतो, मध्येच असतो.
चहा नाश्ता झालेला आहे आणि आता हे बघा इथे बाजूलाच आहे ना भाताची शेती होते, लावणी होते. सो लावणीचं काम चालू आहे आणि मागे बघा धुकं कसं पसरलंय. चला पोहोचलोय आपण आणि आपली गाडी पण इथे पोहोचली. सो इथे आता पार्क करायची आहे गाडी. बस बस जास्त मागे नको लावू बस. सो गाडी इथे पार्क केलेली आहे आणि ही आहे कॅम्प साईट जिथे आपल्याला जायचं. इथे स्विमिंग पूल वगैरे पण आहे. तर त्या बाजूला आपण गाडी लावलेली आहे आणि इथे डायनिंग एरिया आहे. म्युझिक आणि ॲक्टिव्हिटीज पण इथेच होतील. हा स्विमिंग पूल आहे. तर स्विमिंग पूल आता तर आपण नाही जाऊ शकत कारण बराच वेळ झालाय, थंडावा खूप झाला आणि इथे खाली डायरेक्ट तुम्हाला लेक व्ह्यू मिळतो. सो टेंट ह्या साईडला लावलेत कारण सध्या आता पाऊस आहे म्हणून, नाहीतर मग टेंट जे आहे ते इथे लागतात. इथे हा बघा खूप भारी व्ह्यू आहे. आता हे जे पाणी आहे ना ते अगदी इथपर्यंत येतं, म्हणजे या साईड टोकापर्यंत येतं. या साईडला समोरच लोहगड आहे जो आता धुक्यामध्ये हरवलेला आहे. अ, इथे तुंग आहे, सो तो पण धुक्यामध्ये हरवलेला आहे. या डोंगराच्या वर तुंग किल्ला आहे. सो हा व्ह्यू आहे. चलो सर्व बॉईज आहेत ना व्ह्यू एन्जॉय करतात. व्ह्यू बघा खूप भारी वाटतंय.
सकाळी सहाला निघालेलो आहे, संध्याकाळी सहाला.
अरे हा, सकाळी सहाला निघणार होतो अकॉर्डिंग टू plan.
अकॉर्डिंग टू Plan सकाळी आम्ही सहाला निघणार होतो आणि निघालो होतो आम्ही, पण सहा नाही, बारा एकच्या दरम्यान.
हा हा हा
आणि बरोबर किती
सहाला, सहा दहा किती साडेसहा नंतर पोहोचलो.
साडेसहा नंतर पोहोचलो आम्ही फायनली.
तरी पण अडीच अडीचला निघालो पकड सिद्धेशच्या इथून.
पटापट.
सो त्याच्या अगोदर पण आम्ही प्लॅन केलेला आणि तिथून सिद्धेश पर्यंत यायला पण आम्हाला दोन तास गेले.